लोकसभेचे निकाल लागलेले आहेत, एन डी एचं सरकार पण स्थापन झाले, पण या सगळ्या घडामोडीत हवेत असणाऱ्या भाजपला मात्र जमिनीवर यावं लागले आणि त्यातले त्यात महाराष्ट्र भाजप आणि महायुतीचा तर सुपडा साफ होऊन भाजप सिंगल डिजिटवर महाराष्ट्रात आले. भाजपच्या या पराभवाची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी आपल्या खांद्यावर घेतली. पण आता काही महिन्यांतच विधानसभा निवडणूक लागणार आहेत, मग त्यावेळीही जर अशीच परिस्थिती राहिली तर काय? त्यामुळे महाराष्ट्रात नेमकं काय होऊ शकतं त्याचाच अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, लोकसभा निकालाकडे जर ढोबळमानाने पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी एकशे अठ्ठावन्न तर महायुती फक्त एकशे सत्तावन्न जागावरच आघाडीवर आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, महाराष्ट्रात महायुतीसाठी वातावरण चांगलं नाही. तसं पाहिलं तर लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत जमीन आसमानाचा फरक असतो. दोन्हीकडे मुद्दे वेगळे असतात, दोन्हीकडचे प्रश्नही वेगळे असतात, मात्र मतदार तोच आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडीत ज्या लोकांनी केंद्रात मोदी यावेत म्हणून भाजप महायुतीला महाराष्ट्रात मतदान केले ते लोकसुद्धा महाराष्ट्र सरकारच्या कामगिरीवर नाराज असू शकतात. महाराष्ट्राचा विचार करताना देवेंद्र फडणवीसांच्या पक्ष फोडाफोडीच्या पद्धतीमुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना प्रचंड सिंपत्ती यामुळे मिळते. फक्त ही सिंपतीच नाही तर मराठा आरक्षण प्रश्न, शेतकऱ्यांचा कांदा प्रश्न, सोयाबीन आणि कापसाला मिळत नसलेले भाव यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी महायुतीवर नाराज आहे आणि हे सगळे मुद्दे महायुतीसाठी स्ट्रॉंगली चॅलेंजिंग आहेत. मात्र या सगळ्या घडामोडीमध्ये शिंदे सरकारने जर मराठ्यांना सगळे सोयऱ्याची अधिसूचना लागू केली नाही तर जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे करतील, तर मात्र जरांगे पाटलांचे एकशे चाळीस ते एकशे साठ उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे मराठा प्लस मुस्लिम प्लस धनगर आणि इतर जाती धर्मातील लोकांना जर जरांगे पाटलांनी योग्य प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं तर महाविकास आघाडी आणि महायुतीचा सुफडा साफ होऊ शकतो आणि महाराष्ट्रात एक तिसरी आघाडी निर्माण होऊन जरांगे पाटील सत्तेत येऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे ते महाराष्ट्राला सात उपमुख्यमंत्री देऊन एक नवीन पायंडा पाडू शकतात. त्यामुळे या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.